एकटा मालक झाला का हुकुमशाही नाही चालत उमेदवारांना द्या हे सगळे स्वार्थी आहेत त्यांनी मला जाता जाता सांगतो की मला सांगितलं की सगळे एबी फॉर्म माझ्याकडे द्या मग मी उभं करणार अरे तू काय एकटा मालक झाला का सगळ्यांनी मिळून आता आमच्या मेटेताई आमचा आणि आम्ही असे सगळे मिळून चर्चा करतो आणि त्याच्यात मार्ग काढला हुकुमशाही नाही चालत मी म्हणेन तीच पूर्व दिशे असं नाही चालत काही माझ्या मुस्लिम बांधवांचे काही प्रश्न असतील त्यांचे काही म्हणणं ऐकावं लागेल व्यापाऱ्यांचं काही म्हणणं ऐकावं लागेल ओबीसीचं म्हणणं ऐकावं लागेल माझ्या मागासवर्गीयांचं म्हणणं ऐकावं लागेल माझ्या लाडक्या बहिणीचं ऐकावं लागेल तर समाजाला सर्वांना आपण न्याय देऊ शकतो पण मग मी संजय चान फोन आला म्हणते सगळे फॉर्म माझ्याकडे म्हणलं अजिबात वादायचे नाही सगळ्यांनी मिळून आपण ठरवू हे काय एकट्याचं घरचं लग कोणाचं एक लग्न आहे काय हे आपल्या पावणे दोन लाख मतदारांचं उद्याचं भवितव्य ठरवणारी नी निवडणूक आहे आणि त्याच्यातनं माझ्या बीडचा शहराचा आणि ग्रामीण भागाचा आपल्याला काय करायचा आहे ती करण्याची धमक आणि ताकद आमच्या मध्ये आहे हा शब्द मी तुम्हाला देतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका